सांगलीवाडी येथे अन्याय घरपट्टी विरोधात जनआंदोलन व साखळी उपोषण. सांगलीवाडी संघर्ष समिती सांगलीवाडी यांच्या वतीने अन्यायकारक घरपट्टी विरोधात जनआंदोलन व साखळी उपोषण आजपासून श्रीराम मंदिर समोर चालू करण्यात आले आहे. हे उपोषण रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आहे. समितीच्या वतीने सांगलीवाडीतील तमाम नागरिकांना आवाहन केले की आंदोलनस्थळी हरकती फॉर्म भरून घेण्यात येणार आहेत, तरी जास्तीत जास्त नागरिकांनी आपली कागदपत्रे सोबत घेऊन यावीत व फॉर्म भरून द्यावेत. उपोषणासाठी पाठिंबा द्यावा. या आंदोलनाचे संयोजन माननीय श्री हरिदास पाटील, माजी नगरसेवक व स्थायी समिती सभापती माननीय श्री दिलीप भाऊ पाटील, माजी नगरसेवक माननीय श्री अभिजित कोळी, युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते माननीय सौ अपर्णाताई कदम, माजी नगरसेवक माननीय श्री सच्चिदानंद कदम, माननीय श्री मदन पाटील, माननीय श्री महाबळेश्वर चौगुले, माननीय श्री विजय आबा पाटील, माननीय श्री विष्णू आप्पा पाटील, माननीय श्री शशिकांत भाऊ पाटील, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री पैलवान आकाराम कदम, माननीय श्री अनिल भाऊ लोकरे व माननीय श्री प्रभाकर पाटील, शेतकरी संघटना व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी सच्चिदानंद कदम म्हणाले की सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेपासून सांगलीवाडी हा भाग विभक्त आहे, कारण मध्ये कृष्णा नदी असल्यामुळे आम्हाला या महापालिकेची सोय अत्यल्प प्रमाणात मिळत असतात. करवाढ ही आम्हाला मान्य नाही आणि जर करवाढ करायचा असेल तर सांगलीवाडी या भागाला पूर्वीसारखे ग्रामपंचायत करावे. सांगलीवाडीकरांचा घरपट्टी वाढीस विरोध आहे. तर हरिदास पाटील यांनी सांगितले की सांगलीवाडीमध्ये बऱ्याच भागात ड्रेनेजची सोय नाही, रस्ते खराब आहेत, एखादी फायर फायटरची गाडी मागवावी तर लवकर येत नाही. सांगलीवाडी हा भाग शेती भागामध्ये मोडत असताना अनेकांची जनावरे व गोटे आहेत, त्यामध्येही महापालिकेने कर आकारणी केलेली आहे. गाडी पार्किंगला या महापालिकेने आकारणी केलेली आहे. तरीही घरपट्टी पूर्वीसारखी राहावे यासाठी जन आंदोलन करण्यात येत आहे. याही पुढे जर करवाढ केली तर मोठे आंदोलन उभा करू व महापालिकेवर मोर्चा काढू असे त्यांनी सांगितले. तर मदन पाटील यांनीही आपल्या भाषणात करवाढीचा विरोध केला. प्रभाकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सांगलीवाडीतील तमाम नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
माझ्याकडं खूप लोकांच्या तक्रारी आल्या. त्यामधली एक तक्रार जर म्हणलं तर ज्या व्यक्तीला मागच्या वर्षीची घरपट्टी चार हजार सहाशे रुपये आहे त्या व्यक्तीला या वर्षीची घरपट्टी शहाण्णव हजार रुपये आलेली आहे. आणि तो पुरावा सुद्धा मी मी रोज एक नवीन नवीन विषयामध्ये मांडलेला आहे. अशा तक्रारी माझ्याकडे खूप आलेल्या आहेत. त्यापैकी दुसरी जर तक्रार म्हटलं तर मोबाईलवरती एका घरपट्टी धारकाला एक घरपट्टीचा आकडा आलेला आहे, तो कमी आलेला आहे की तुम्हाला एवढी एवढी घरपट्टी आहे आणि प्रत्यक्षात छापील त्याच्या घरी घरपट्टीचा कागद गेला, त्याच्यामध्ये घरपट्टी दहा पटीने जास्त आहे. म्हणजे हे कारभार जो चाललाय तो आंधळा कारभार आयुक्त साहेबाच्या सहकार्यानं म्हणा, विचारानं म्हणा किंवा त्यांनी नेमलेल्या टीमच्या बुद्धिमत्तेनं म्हणा, हा आंधळा कारभार चाललेला आहे आणि ती भोगायची वेळ मात्र जनतेवर आलेली आहे. आज जनतेनं जेव्हा बघितलं की मागच्या वर्षीची घरपट्टी किती आहे आणि या वर्षीची घरपट्टी काही जणांना दुप्पट आहे, काही जणांना तिप्पट आहे, काही जणांना दहापट आहे, तर ही जी चूक झाल्या ही चूक दुरुस्ती करण्याची वेळ परत नागरिकांच्यावर आणलेली आहे.
हा पहिल्यापासून ग्रामीण भाग आहे आणि सर्वसामान्य जनतेची घरं ही आहेत तीच आहेत. महापालिकेत नगरपालिकेत सामील झालो, महापालिका झाली, करवाढ आतापर्यंत आम्ही सोसत झालो. ड्रेनेज व्यवस्था वगैरे ही सगळी करप्रणाली पुढं वाढत आलेली करप्रणाली आतापर्यंत भरत झालो. आता ही आम्हाला करवाढ जी काय आहे सोसत नाही आणि जे काही शासनाने जे ठरवले आणखी पुन्हा वाढ, आणखी पुन्हा वाढ, वाढ किती करायची हा महत्वाचा, हे सगळं रद्द झालं पाहिजे, कारण हा सांगलीवाडीवरती झालेला अन्याय आहे असं आमचं ठाम मत आहे. तेव्हा आम्ही भरत आलो याचा अर्थ असा नव्हे की आम्ही हे करणार, यापुढे आम्ही भरणार नाही ना घरपट्टी, ही सगळी रद्द केली पाहिजे. आहेत ते त्यामध्ये काय कमी करता आलं तर ते बघा, कारण हा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन लढायचं ठरवलेलं आहे. नाही तर आम्ही आता जी भरतोय घरपट्टी ते सुद्धा आम्ही भरणार नाही असं स्पष्टपणे नमूद करतोय.
वाढीव घरपट्टीचा सांगली महापालिकेने लादलेल्या वाढीव घरपट्टीचा सांगली मिरज कुपवाड महापालिकेने आणि आयुक्तांनी जे वाढीव घरपट्टी आता नागरिकांच्यावर लादलेली आहे त्या बाबतीत सांगलीवाडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं, जिथे ड्रेनेज लाईन नाही त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस टक्के जादा कर लावलेला आहे. उदाहरण जर सांगायचं झालं तर पूर्वी चाळीस टक्के होता, आता आठ टक्के वाढलाय, अठ्ठेचाळीस टक्के केलेला आहे. Sutarplot, Gadge plot, Sainagar, Tatodemala, Kadamwadi, bypass road, Gawdemala, Sachin कदमांच्या घराजवळचा भाग, अशा भागामध्ये ड्रेनेज लाईन नाही त्या ठिकाणी मात्र अठ्ठेचाळीस टक्के ड्रेनेज लाईनचा कर लावलेला आहे. गुंटवरी बांधकाम प्रमाणपत्र जर बांधकाम परमिशन मिळालं तर गुंठेवारीमध्ये महापालिका बांधकाम परमिशन देत नाही, मात्र तुम्ही गुंठेवारीमध्ये घर का बांधलं म्हणून तीन चार पट घरपट्टी लावून त्यांच्याकडे घरपट्टी आकारणी केली जात आहे. यामध्ये हे एक आकारणी चुकीची आहे, ती त्यांनी कॅन्सल केली पाहिजे. आणि ते देखील पोच पूर्ण अंगण असेल, सार्वजनिक अंगण असू दे, त्याला देखील घरपट्टी आहे, ती कमी व्हायला पाहिजे. धार्मिक स्थळे असतील, मंदिर असतील, व्यायामशाळा असेल, तालीम संस्था असतील, क्रीडा मंडळ असेल, वाचनालय असेल, धर्मादायक आयुक्ताच्या नोंदणीमध्ये येणारे सर्व संस्था असतील त्यांना कमर्शियल घरपट्टी लावलेली आहे. म्हणजे क्रीडा संस्था असतील, खेळ असेल, कुस्ती असेल, हे सगळं मोडीत काढायचं डाव आयुक्तांना बसलाय काय असे आम्हाला या ठिकाणी शंका यायला आलेली आहे. घरपट्टी जर तुम्ही नाही भरला, काय तर कोरोनासारखा आजार आला असेल, महापूर आला असेल, काय तर अडचण असेल, घरात लग्न असेल, घरपट्टी नाही भरू शकला तर तुम्हाला चोवीस टक्के वर्षाला व्याज आहे, म्हणजे महिन्याला दोन टक्के व्याज आहे. एखाद्या भिशीतनं कर्ज काढायचं आणि महापालिकेला पैसे द्यायचं, अशा प्रकारचं व्याज या आयुक्तांनी लावलेलं आहे. मला एक आयुक्तांना प्रश्न विचारायचा आहे की जनरल बॉडीने तुम्हाला सर्वे करायचा अधिकार दिला असेल, ठराव करून दिला असेल, मात्र तो केलेला सर्वे लोकांच्या लादण्याचा अधिकार जनरल बॉडीने दिलाय का? नाही दिला. मग हा अधिकार जर दिला नसेल तर तुम्ही ही घरपट्टी लादू शकत नाही. हा अधिकार आयुक्त तुम्हाला नाही. जनरल बॉडी निर्णय घ्यायला पाहिजे की हे लाग लोकांना लावायची, लागू करायची का नाही करायची. त्यामुळे आयुक्तांना हा अधिकारच नाही. सगळ्यात गमतीची गोष्ट आहे, सांगलीवरती लोकांना माहित असू दे, सांगली महापालिकेमध्ये तीन प्रकारच्या घरपट्ट्या आहेत. सगळ्यात जास्त घरपट्टी सांगली, त्यापेक्षा थोडी कमी मिरज आणि त्यापेक्षा थोडी कमी कुपवाड. आणि सांगलीतल्या घरपट्टी सांगलीवाडी लागू आहे. आता कुपवाड आणि मिरजेपेक्षा सांगलीवाडी भाग सुधारलेला आहे का? विकास निधी आहे का तेवढा आपल्या शासनाची? हा घरपट्टी वाढवायला शासनाची मंजुरी आहे का? जर असेल तर कुठल्या शासनाने मंजुरी दिल्या, कोण सरकारमध्ये आहे, कोणाच्या सैन्याला जी आर निघालाय, सगळं खुलासा आयुक्तांनी करावं. उगाच लोकांची दिशाभूल करू नये. का आयुक्ताला यासाठीच पाठवले की सांगलीवाडी वाडी आणि सांगलीतल्या लोकांच्या घरपट्टी वाढवून त्याची मुंडी मागवून पैसे गोळा करायला पाठवले का आयुक्ताला? आयुक्तांनी माझं मत आहे की घरपट्टीचे नोटीस देताना एक नायलॉनची दोरी देखील त्यांना द्यायला पाहिजे की जेणेकरून घरपट्टी ज्याला भरायची होत नाही ती नायलॉनच्या दोरीने फास लागून मारावं, अशी भूमिका आयुक्ताच्या या ठिकाणी आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे. मला सांगायचं आहे की घरपट्टी माफी करण्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन करतोय, इथं साखळी उपोषण करतोय. जर घरपट्टी कमी नाही झाली तर यापुढे तीव्र आंदोलन करून महापालिका प्रचंड असं सांगलीवरच्या वतीनं मोर्चा काढू आणि आयुक्ताला या तोंडाला काय बांधू या ठिकाणी सांगतो, थांबतो.
मला सांगायचं आहे की जर का सांगलीवाडीवरती अशा प्रकारचा अन्यायकारक कर महानगरपालिका आयुक्त मार्फत जर का लावण्यात येत असेल तर त्याच्यासाठीचा उठवणारा हे आवाजच ही फक्त एक ठिणगी आहे, याचा लवकरच वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. मला सांगायचंय, तुम्ही कुठल्या अधिकाराने इतके सारे आमच्यावरती कर लादता? तुमची साधी कुठली शासकीय जे काही योजना असेल, ज्या काही सुविधा असतील त्या सांगलीवाडीपर्यंत पोहोचत नाहीत. अग्निशामकची गाडी सांगलीवाडीच्या ठिकाणी येत नाहीत. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी विस्तारित भागामध्ये ड्रेनेजची सुविधा अजून उपलब्ध झालेली नाही आहे. त्याचबरोबर गटारी, रस्ते, लाईट यांचे देखील प्रश्न या ठिकाणी अजून सोडवण्यात आलेले नाही आहेत. सांगलीवाडीमध्ये असणाऱ्या महानगरपालिकेच्या शाळा, त्यांची दुरावस्था काय झाली हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचा, आमच्या अधिकाराच्या सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत असा कुठल्याही प्रकारचा वाढीव महापट्ट महानगरपालिकेचा वाढीव घरपट्टीचा कर आम्ही भरणार नाही. पहिल्यांदा आम्हाला सुविधा द्या, आमच्या हक्काच्या सुविधा द्या. सर्व लोकांचं मत विचारात घेऊन या ठिकाणी आपण सर्वांनी विचार करून याबद्दलचा निर्णय घेणं अपेक्षित आहे. या ठिकाणी मी नागरिकांना उपस्थित असताना नागरिकांना विनंती करतो की आपल्या तक्रारी महानगरपालिकेत पोहोचवण्यासाठी इथं आपण एक फॉर्म भरून घ्यायची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर आपण महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन देणार आहे. त्या निवेदनासंदर्भामध्ये तुमचा पाठिंबा आम्हाला मिळतोय या संदर्भातले आपलं नाव आणि सहीचा मजकूर देखील या ठिकाणी आपण तयार करून ठेवलेला आहे. विनंती आहे, मोठ्या प्रमाणावरती या जनआंदोलनाला तुमचा पाठिंबा असू दे आणि जोपर्यंत महानगरपालिकेचा हा अन्यायकारक कर महानगरपालिका आयुक्त मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.